आनंद म्हणाल तर इतका आनंद आहे की तो आज शब्दात मांडता येत नाही, इतकं प्रसन्न वाटतंय आणि खूप ऊर्जा मिळाली आज, खूप आठवणी आहेत आणि या इतके हे सगळे क्षण आज साठवून आणि या पुढच्या खूप मोठ्या काळाकरता सगळ्या मेमरीज आमच्या इकडे आम्ही घेऊन चाललोय. खूप खूप छान वाटलं.
खरं तर खूपच छान वाटते आणि हा सोहळा मी शब्दात मांडू नाही शकत, जेवढा सांगेन तेवढा कमी आहे. कारण आज मला असं वाटतं की स्वतः देव स्वर्गातून अवतरलेत विठुरायाच्या भेटीला असं मला वाटतंय. कारण आपण बघतोय लहान पोरापासून ते वयोवृद्ध, म्हणजे बोलतो ना की म्हाताऱ्या लोकांपर्यंत लोक एवढी ऊर्जा आहे आणि एवढी आस आहे त्या देवाला भेटायची. प्रत्येक माणूस नाचतोय भक्तीमध्ये, सोहळ्यात कीर्तन, प्रवचन, भजन एवढं तल्लीन होतं. अक्षरशः आमचे पण पाय असे नाचतायत की बाबा चला तल्लीन होऊ आपण. खूप छान वाटते आणि मी एवढंच म्हणेन की ऐसा स्वर्ग सोहळा, ऐसा सोहळा स्वर्गी नाही. खूप छान वाटतं.
हा आनंद जसा आता समर्थ म्हटला तसं शब्दात व्यक्त न करता येण्याजोगा आनंद आहे. देहूमध्ये शिरल्यापासून तर आता मंदिरात, महाराजांच्या मंदिरात येईपर्यंत जी ऊर्जा बघितली, जी माणसं बघितली, ज्या पद्धतीनं, ज्या अगदी दैवी भावनेनं ती इथं आलेली आहेत ना, म्हणजे या गोष्टी शब्दात नाही व्यक्त करता येणार. येताना जी गोष्ट वेगळी होती, पण मंदिरात आल्यानंतर जी अनुभूती आपल्याला होती आहे, तुम्हाला खोटं वाटेल की शब्दात नाही सांगता येणार, काटा येतोय अंगावर, म्हणजे अशी परिस्थिती आहे. ग्रेट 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 आहे.